इयत्ता सातवी, बालभारती मराठी. प्रकरण अठरावे. वदनी कवळ घेता. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. वेगवेगळ्या सांस्कृतिक, सामाजिक व कौटुंबिक समारंभात जेवणाला खूप महत्त्व असते. मिष्टान्नमु इतरेजन हे मनुष्य स्वभावाला धरूनच आहे. म्हणून अशा समारंभात पदार्थांचे वैविध्य व रेलचेल असते. यजमान आपल्याला आग्रह करून वाढतात. आपलाही नाईलाज होतो आणि आपल्या ताटात अन्न शिल्लक राहते. अशा वेळी फक्त अन्नच वाया जाते असे नाही तर त्याबरोबर अनेक घटकांचाही अपव्यय होत असतो. आज एकतीस डिसेंबर. श्रुती जरा नाराजीनेच घरी आली. त्याचं कारणही तसंच होतं. वर्गात तिच्या मॅडमनी तिला नववर्षाचा संकल्प विचारला. इतरांपेक्षा वेगळा संकल्प सांगता न आल्यामुळे ती नाराज झाली. तशीच ती घरी आली आणि ताबडतोब आईबरोबर मावशीकडे गेली. मावशीकडे तिच्या मावसबहिणीचा वाढदिवस होता. झकास बेत होता. गुलाबजामुन, केक, कचोरी आणि पुलाव. सगळंच श्रुतीच्या आवडीचं. पण तिनं एक गुलाबजाम खाल्ला आणि डिश बेसिनमध्ये ठेवून दिली. मावशीनं ते बघितलं. श्रुती उपाशी राहील म्हणून तिच्या आईच्या कानावर घातलं. घरी आल्यावर आई श्रुतीला खूप रागावली. खायचं नव्हतं तर डिश मला का आणून दिली नाहीस वगैरे वगैरे. मला नाही त्यातलं काही आवडलं, श्रुती रागातच म्हणाली. एव्हाना बाबाही आले. तेही श्रुतीला रागावले अन त्यांनी तिला समजावलंसुद्धा. खट्टू मनात श्रुती खुर्चीत मान खाली घालून बसली होती. दूरदर्शनवर बातम्या सुरू होत्या. श्रुतीचे बाबा बातम्या ऐकत होते. श्रुतीने सहज वर बघितलं. दूरदर्शनवर दाखवलेली मेळघाटामधील कुपोषित बालकं तिनं बघितली आणि लगेच विचारलं, बाबा, ही बालकं अशी वाळलेली का आहेत? हो बेटा, त्यांना पुरेसं जेवण मिळत नाही. त्यामुळे प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स त्यांना मिळत नाही म्हणून ती अशी वाळलेली आहेत, बाबांनी सांगितलं. एवढ्यात आई बाहेर येत म्हणाली, आणि ज्यांना जेवायला मिळतं ते टाकून देतात. श्रुती, अगं असं जेवण टाकून देऊ नये. माझ्या ऑफिसमध्येसुद्धा आज किती अन्न पानात टाकलं आणि त्यात किती लोक जेवू शकतात याचा केटरिंगवाला बोर्ड लावतो, बाबा म्हणाले. श्रुती उत्साहानं उड्या मारून आई म्हणाली, आई, नववर्षाचा संकल्प सुचला आहे. मी यापुढे कधीही पानात अन्न टाकणार नाही. अन्न शिजवण्यासाठी लागणारे इंधन, गॅस याचा अपव्यय होतो. खनिज तेल, लाकूड ही इंधने दुर्मिळ होत चालली आहेत. ही वाया घालवणे योग्य नाही. अन्नपदार्थ तयार करताना तेल, तूप वापरतात. पालेभाज्या, फळभाज्या यांच्या वापरातून पदार्थ बनतात. या घटकांचा देखील अपव्यय होतो. आपण पानात चपाती, भाकरी, भात असे कितीतरी अन्नपदार्थ टाकतो. त्यामुळे धान्याची देखील नासाडी होते. अन्न शिजवणाऱ्या व शिजवण्यासाठी पूर्वतयारी करणाऱ्या, जसे पुऱ्या, चपात्या करणारे, भाजी चिरणारे, अन्न वाढणारे, भांडी घासणारे व धुणारे अशा अनेक व्यक्तींचे कष्ट वाया जातात.
उरलेले अन्न कचराकुंडीत फेकून दिले जाते. अन्न खराब झाल्याने त्या परिसरात दुर्गंधी पसरते. अन्न कचरा ही एक समस्या बनू लागली आहे. जरा विचार करूया. वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूमीचे, सहज स्मरण होते आपल्या बांधवाचे. कृषीवल कृषिकर्मी राबती दिनरात, श्रमिक श्रम करुनी वस्तू त्या निर्मितात. स्मरण करुनी तयांचे अन्न सेवा खुशाल, उदभरण व्हावे चित्त होऊन्या विशाल. जेवणाऱ्या लोकांना खूप आग्रह करू नका. जेवताना लोक जे मागतायत ते पदार्थ त्यांना मिळतायत का एवढेच यजमानाने पाहणे गरजेचे आहे. लोक पोटभर जेवतात, हवे ते मागून घेतात, त्यांना जास्तीचे अन्न वाढू नका. स्वेच्छभोजनामुळे जेवणारे लोक त्यांना हवे तेच व हवे तेवढेच पदार्थ वाढून घेतात. त्यामुळे पानात पदार्थाची रेलचेल होत नाही व अन्न वाया जात नाही. आपल्या समारंभाचे स्वरूप मर्यादित ठेवून जेवणामधील जेवणामध्येदेखील अन्नपदार्थांची संख्या कमी ठेवावी, जेणेकरून बनवलेले सर्व अन्नपदार्थ खाल्ले जातील व संपतील. वाया जाणारे अन्न फेकून देण्यापेक्षा गरजू व भुकेलेल्यांना द्यावे. अन्नावर अवाजवी खर्च करून अन्न वाया घालवण्यापेक्षा त्या पैशातून गरजू, गरीब, होतकरू विद्यार्थ्यांना, व्यक्तींना मदत करावी. आपला समारंभ घरगुती व मोजक्या व्यक्तींच्या उपस्थितीत पार पाडून जेवणावळींना फाटा द्यावा. त्यातून वाचणारी रक्कम एखाद्या अनाथाश्रमाला देणगी म्हणून दिली तर त्यामुळे समाजातील दुःखितांना, गरजूंना थोडासा दिलासा मिळेल. कुपोषण ही एक मोठी खूप समस्या आहे. आदिवासी दुर्गम या भागात समस्येचे भयावह रूप पाहायला मिळते. आंतरजालावरून या समस्येची खालील प्रश्नांच्या आधारे माहिती करून घेऊ घ्या. ही समस्या का निर्माण होते? या समस्येच्या निराकरणासाठी कोणकोणत्या संस्था कार्य करत आहेत? या संस्था कोणत्या स्वरूपाचे काम करतात? तुमच्या परिसरातील एखादे कुपोषित बालक तुमच्या निदर्शनास आल्यास तुम्ही त्याच्यासाठी काय कराल? आपण वाढदिवसा चर्चा करूया. आपण वाढदिवसाला कोणकोणत्या गोष्टीसाठी खर्च करतो? मी माझा वाढदिवस कसा साजरा करू इच्छितो इच्छिते? हॉटेलमधील उरलेल्या अन्नाचे काय करतात? काही कारणास्तव अन्न शिल्लक राहिले तर तुमच्या घरी त्याचे काय करतात? लक्षात ठेवा, जेवढी भूक आहे तेवढेच खाणे म्हणजे प्रकृती. जेवढी भूक आहे त्याच्यापेक्षा जास्त खाणे म्हणजे विकृती. आपल्या जेवणातील दोन घास भुकेलेल्यांना खाऊ घालणे म्हणजे संस्कृती.